सन्माननीय उपमुख्यमंत्री यांनी एकतीस तारखेच्या सर्व शेतकऱ्यांना कर्ज भरायला सांगितलेलं आहे सांगण्यात आलं तुमची कर्जमाफी करू तुम्हाला एक रुपयामध्ये पीक विमा देऊ मात्र पीक विमा दिला नाही कर्ज माफी दिली नाही मात्र एकतीस तारखेच्या पूर्ण कर्ज भरून या सांगितलं घंटामुक्ती <laughs> सरकार आणि या ठिकाणी केंद्राच्या सरकारनं मागच्या चार, सरकार चार दिवसापूर्वी वाढ केलाय चोवीस टक्क्याचा वाढ म्हणजे एका लाखाला चोवीस हजार रुपये आता खासदाराला जास्त मिळणार आहे अण्णा खासदाराला एका लाखाला चोवीस हजार रुपये वाढवले कशाला माहितीये का कशाला कर म्हणा आता शेतकरी एकाला कर्जमाफी करून आत्महत्या केला आता शेतकरी एकाला कर्जमाफी करून आत्महत्या केला खासदार येणार तपाऊ येणार त्या शेतकऱ्याच्या थडग्या येऊन उभा राहणार आणि भावपूर्ण श्रद्धांजली देणार आणि शेतकऱ्याच्या टळूवरच लोरी खाणार त्यासाठी खासदारांना चोवीस हजार रुपये पगार वाढवून दिला पगार कसा वाढवला तात्या वर्षी निर्णय घेतलाय चार दिवसापूर्वी आणि पगार कधीपासून बसून वाढवणारा माहिती का मागच्या दोन वर्षी पासून तो पगार लागू करणार आहे मिशन बी लागू करणार आहे भत्ता बी लागू करणार आहे शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही शेतकऱ्याच्या मक्याला नाही आणि हा हरामखोर अजित पवार म्हणतो एकतीस तारखेच्या शेतकऱ्यांनी कर्ज भरा म्हणतो